मागच्या काळामध्ये जास्त मताधिक्य गेलं त्याची अनेक कारणं आहेत. लोकांना खोटी आशा दाखवण्यात आली. पंधरा लाखापासून अनेक मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या. सामान्य माणसाला वाटलं की जरा बदल बदल करून बघूया, म्हणून मनमोहन सिंगासारख्या एका सद्गृहस्थाच्या नेतृत्वाखाली चाललेलं सरकार भारत देशातल्या जनतेनं बदललं. आम्ही तो बदल स्वीकारला. आम्हालाही वाटलं की लोकशाहीच्या मंदिरात संसदेत आत जाणारा माणूस पहिल्या पायरीच्या वर डोकं ठेवून साष्टांग नमस्कार करतो, तो या देशामध्ये लोकशाही वाढवेल, लोकशाहीचं वातावरण निर्माण करेल. आपल्यातल्या किती जणांना माहिती आहे माहित नाही, पण नरेंद्र मोदी साहेबांनी संसदेच्या पहिल्या पायरीला साष्टांग नमस्कार केला आणि ते त्या संसदेत गेले, पंतप्रधान म्हणून काम करायला लागले. ज्यांच्या ज्यांच्या समोर हे नमतात ना त्यांचा काटा काढल्याशिवाय हे राहत नाही, म्हणून ती संसदेची बिल्डिंगच बदलून टाकली.